कृष्ण हरी दादा.
जय हरी दादा, जय.
कोण्या गावची दिंडी आहे?
मांडवा.
मांडवा कुठं आला?
इटोली, इटोली.
इटोली मांडवा. किती वाजता निघले होते दादा?
काल निघलो होतो माऊली.
आणि मुक्काम कुठं होता दादा?
हे नामदेव मार्केट.
नामदेव मार्केटला होता का?
हा, शेनगाव.
आणि तरणे भरपूर दिसतात बरं.
हा, नवतरुण पिढी समजा.
बरं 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 बरं. किती माणसं आहेत दिंडीमध्ये सगळे?
50 माणूस का.
आणि आजी पायी चालती काय?
हा, पायी चालते.
किती वय आहे आजीचं?
आईचं असेल 70-75.
बघा, हाच एक आमचा संप्रदाय आहे की तरणेही घेऊन चालतो आणि वृद्धही घेऊन चालतो. यारे यारे लहान थोर याती सकळाशी येथे किती वर्ष झाले दादा आपल्या दिंडीला?
भलती नारी नारी. आहे अधिकार. तिसरं वर्ष.
3 वर्ष झाले का? बरं बरं. काय एकाच गावातून आहे का पुन्हा काही गावात सहकार्य आहे? चालतंय, नामदेव राहील म्हणून आम्हाला असंच पुढच्या वर्षी पण येऊ द्या.
ठीक आहे, ठीक.
आणि सज्जन महाराजाची भेट होऊ द्या.
चालतं चालतं.
सज्जन महाराज नावाने युट्यूब चॅनल आहे हा.
ठीक आहे, ठीक आहे.
सर्च करून बघा घरी गेल्यावर.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
धन्यवाद आजी, पुढच्या वर्षी पण या.
हा, येऊ माऊली.
येसाल ना? आणि अजून दोन तीन आजी आणा आणि पोरं तुम्ही पण आणा, तरुण व्यसनाच्या आहारी पडत आहेत.
हा हा.
ठीक आहे, रामकृष्ण हरी.